नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोनपेठ तालुक्यातील अनेक बंजारा समाजातील युवकांनी केला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. पाथरी विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृ नेतृत्वावर विश्वास ठेवून सोनपेठ तालुक्यातील अनेक बंजारा समाजातील युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षप्रवेश व विविध पदांची नियुक्तीपत्र माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी रावसाहेब मोकाशी, लक्ष्मीकांत कांदे, आत्माराम रणखांबे, महेश परांडे, अनिल रोडे, शरद झाडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी भुजंग हुबे यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर अर्जुन राठोड यांची सोनपेठ तालुका युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ओबीसी विभाग शहर अध्यक्षपदी कार्तिक पवार यांची निवड करण्यात आली. यावेळी राहुल पवार, सुनील जाधव, सचिन पवार, सुनील पवार, सतीश पवार, करण पवार, गणेश पवार, संदीप पवार, सुभाष पवार, वैभव राठोड, राहुल जाधव, राज चव्हाण, गजानन पवार, पवन राठोड, रवी चव्हाण, प्रसाद चव्हाण, कार्तिक राठोड, राम पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व इतर वरिष्ठ पदाधिकारी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.